युट्यूब वाले कतार वाले सगळे सेलिब्रिटी गावले.
तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला मागे आवाज ऐकायला येत असेल भक्तिगीतांचा. तर मंडळी, आज आहे गोकुळाष्टमी आणि गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा. आणि मंडळी, आज आहे श्रीकृष्णाचे जन्मदिवस आणि उद्या असणार तो म्हणजे गोपाळकाला, त्याची सांगता केली जाणार आहे. तर मंडळी, आपल्या कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने श्रीकृष्ण जन्मोत्सव हा कसा पार पाडला जातो हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. आमच्या इकडे मंडळी वाड्यामध्ये ना दोन श्रीकृष्णाचे महोत्सव हा पार पाडला जातो. एक म्हणजे आमच्या मांडावरचं घर, जे आता आपण श्रीकृष्णाची मूर्ती आपण आणायला जाणार आहोत, आणि दुसरंही आहे ती म्हणजे आमच्या इसवटीच्या मंदिरामध्ये, तिथे सुद्धा श्रीकृष्णाची मूर्ती ही त्याचं पूजन केलं जाणार, ते पण आपण थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता सर्व वाड्यातील मंडळी एकत्र जमल्यानंतर आपण जाणार आहोत थेट श्रीकृष्णाची मूर्ती आणायला. तर मंडळी बघू शकता पावसाने सुद्धा हजेरी लावली आहे आणि आता आपण मांडावरच्या घराजवळ आलोय. आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया की कितपत तयारी झाली आहे ती. आणि मंडळी बघा, हे सगळं रेडीमेड आहे, तयार करण्यात आलं आहे बघा. आणि मंडळी आपल्या वाडीचे सर्व मंडळी श्रीकृष्णाची मूर्ती आणण्यासाठी निघाले. बघा, हातामध्ये विडा आणि पाट असतो. तर आता आपण जाऊया. खचून जातात अडचण. तर मंडळी आता आपण जाऊया. पावसाने सुद्धा थोडा विसावा घेतलाय, तर बघूया कुठून जात आहे ते सर्वजण. गावाकडील अशी जे पारंपरिक पद्धतीचे जे काही सण उत्सव होत असतात ना, ते सर्व एकत्र एकोप्याने येऊन जे आपण पार पाडतो ना, ते एक प्रकारचा आनंद असतो. आणि आम्ही आता सर्वजण चाललो ते म्हणजे श्रीकृष्ण ची मूर्ती आणायला. आणि मंडळी बघा, हे भात आहे आणि दोन महिने तरी लागतील याला पोचवण्यासाठी. बघा, श्रीदेव वेताळ मंदिराजवळ पोहोचलो. इकडे बघा, समोर बघा किती हिरवळ आहे. पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये हे खरंच निसर्ग सौंदर्य आहे. आणि आता आपण चाललोय ते म्हणजे इथे बाबू कांबळे यांच्या घरी. इथे आता श्रीकृष्णाची मूर्ती आपल्याला घेऊन जायची आहे आणि सर्वजण चाललेत आमच्या वाडीतील. हे निसर्ग सौंदर्य बघा किती भारी वाटतंय. आणि आहे भात. जय.
पण ह्या होतो
मंडळी बघा सुंदर अशी मूर्ती आहे. जय म्हणजे आता आपण श्रीकृष्णाची मूर्ती आपण घेऊन चाललो ते म्हणजे मांडावरच्या घरामध्ये. आता पुढील जी काही पारंपरिक प्रथा कशी असेल ते आपण थोडक्यात बघणार आहोत. त्याचे पूजन वगैरे केलं जाणार आहे, त्याचबरोबर आरती वगैरे असेल. म्हणजे माझ्या मागून येते ते म्हणजे श्रीकृष्णाची सुंदर अशी मूर्ती.
ह्या आमच्या आजी
जय. आता आपण श्रीकृष्णाची मूर्ती आहे ती आसनावरती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपण त्याची पूजा वगैरे करणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण मंडळी दुसऱ्या ठिकाणी चाललो आहे ते म्हणजे आपल्या मंदिरामध्ये. आता आपण आलो आहे ते म्हणजे मंदिरात डेकोरेशन चालू आहे. नमस्कार सगळे भावकी हय जा.
अरे होय, आतमध्ये येतोय रे मी इलेक्ट.
आणि इकडे डेकोरेशन चालू आहे, माटी बांधतात. हडे मित्रांनो पाट तयार करता. आदलो आणि या कोण, तू कोण? अरे
हळूहळू.
तर मंडळी, अ, श्रीकृष्ण जन्मोत्सवात ना सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे ही शेगलाची भाजी, जी अ, श्रींना नैवेद्य म्हणून दाखवावी लागते आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो आणि त्याचबरोबर पोळीसुद्धा आहे.
ओम श्री गुरुवे नमः. ओम फुलं आहेत, फुलं घ्या. गोपाल कृष्णाय नमो नमः. ओम श्री गोपाल कृष्णाय नमो नमः. नमो नमः. स्वस्ति भ्रांत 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 हो.
चायनीज इंग्लिश चायनीज. चिंचा बाग टुम टुम. ए हा ए ता म्हणा.
बंद झाले या अशा वृत्तीमुळेच भटजी बंद झालेले आहे. हे लोकांना दाखवलं आणि बाकीचे भटजी होते ते बंद झाले.
तर म्हणजे हा नैवेद्य आहे तो म्हणजे शेगलाची भाजी आणि अ, पोळी वगैरे असणार आहे. ते आता श्रीची पूजा वगैरे झाली की श्रींना नैवेद्य वगैरे दाखवला जाणार आहे.
तीन वेळा पाणी. ओम श्री केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णुवाय नमः, नारायण नमः, मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः, दामोदराय नमः. विष्णवे नमो नमः.
कतार वालो सगळे सेलिब्रिटी गावले.
नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया मोरया मी बाळ जाणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्याने कोटी मोरेश्वरा वातु गालबोटी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
आवाज वाढलो रे.
ओम श्री गोपाल कृष्णाय नमो नमः. अक्षरान् समर्पयामि. तीन वेळा प्रदक्षिणा करा. ओम श्री गोपाल कृष्णाय नमो नमः. श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री गोपाल कृष्णाय नमो नमः. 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 हात लावून पाया पड आणि माग. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. ओवाळू आरती मदन गोपाळा, ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदरा गळा, श्याम सुंदरा गळा, देवा वैजयंती माळा, देवा वैजयंती माळा, ओवाळू आरती मदन गोपाळा, ओवाळू आरती मदन गोपाळा. चरण कमल ज्याचे अति सुकुमार, चरण कमल ज्याचे अति सुकुमार, गजवंत काळे, गजवज पूज बीजाचे तोडर, बीजाचे तोडर, ओवाळू आरती मदन गोपाळा. दिया कोटी देखले मानस, देखले मानस, हर परी दृष्टी, हर परी दृष्टी, ओवाळू आरती मदन गोपाळा. एका जनार्दनी देखियले रूप, रूप पाहता झाले, रूप पाहता झाले अवघे तद्रूप, झाले अवघे तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा, ओवाळू आरती मदन गोपाळा.
बारीक बारीक कर, लई बारीक करी राहू नको.
माका पाठवले मग.
तर मंडळी, कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.